नमस्कार, जय महाराष्ट्र. आपले बदलापूर प्रस्तुत youth talk the Vaibhav Sadaphule show मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची जाहीररित्या माफी मागतो, कारण की खूप मोठ्या कालावधीनंतर मी आपल्या सर्वांसमोर येतोय. परंतु माझ्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग घडला होता जेणेकरून त्या प्रसंगातून सावरण्याकरिता मला थोडा वेळ लागला. परंतु जसं म्हटलं जातं की the show must go on, या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय, त्याच फॉर्मॅटमध्ये, त्याच पॉडकास्ट शोनुसार. परंतु यावेळी आपला पॉडकास्ट शोचे प्रत्येक एपिसोड जे आहेत ते आपले बदलापूरच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अपलोड केले जाणार आहेत. आणि त्याचा सर्व सर्वप्रथम त्याचं श्रेय जातं ते म्हणजे आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट माननीय मनोज वैद्य सर. सरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यासारख्या तरुणांना साथ सहकार्य केलं आणि आमच्यासारख्या युथला एक प्लॅटफॉर्म दिला. त्यासाठी त्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि ज्या प्रकारे माझ्या व्ह्युअर्सना मी सांगतो, ज्या प्रकारे तुम्ही पूर्वी मला प्रेम दिलं त्याच प्रकारचं प्रेम तुम्ही आत्ताही मला द्याल आणि पुढे देत जाल. आमचा प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो आमच्या आपले बदलापूरच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अपलोड केला जाईल, त्याला तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराल, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहाल आणि आपले जे काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट मार्फत आम्हाला नक्कीच कळवाल. आणि त्याचबरोबर आपण युथ टॉकला पूर भरभरून प्रेम द्याल अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.